माझ्यावर आरोप कोणी करत नाही, करण्याचा प्रयत्न पण कोणी करत नाही. पण एका व्यक्तीने जो काही राजीनामा दिला तो मी काल माझ्या व्हॉट्सअपमध्ये पाहिला. तो ती व्यक्ती महानगरपालिकेमध्ये शिवसेना पक्षाला प्रचंड त्रास देत देत होती. महापालिकेच्या ज्या ज्या काही महापौर झालेत, दोन महिला महापौर झाले, एक पुरुष महापौर झाले, बाकीचे अजून अजून एक पुरुष महापौर झाले. त्यावेळेस सुद्धा प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी कुठल्याही योजना होऊ द्यायचं नाही हे त्याचं कारण होतं. आणि म्हणून जी आज पाण्याची योजना जी आपल्याला झाली असती तर दोन तीन वर्षापूर्वी आपल्याला पाणी मिळालं असतं आणि आता अठ्ठावीसशे कोटीपर्यंत गेले. सातशे ब्याण्णव कोटीची जी पीपीपीची योजना होती ती हाणून पाडण्याचं काम सुद्धा त्या व्यक्तीनेच केलं. आणि म्हणून ब्लॅकमेलिंग, चिखलठाणा एरियात सगळे उद्योजक म्हणून ते ब्लॅकमेलिंग आम्हालाही माहीत आहे. त्याच्यानंतर माझ्या लोकसभेला, पहिल्या लोकसभेला सुद्धा त्यांनी खूप विरोध केला, अगेन्स्ट काम केलं. नंतर इथे सुद्धा त्या ठिकाणी आता यावेळेस सुद्धा अगेन्स्ट काम केलं आणि परत म्हटलं की मी भुमरेंना बत्तीस हजार लीड मिळवून दिले. मग असं असताना सुद्धा मी या ठिकाणी सांगेल की तरीही त्या ठिकाणी आमच्या एका नेत्याने त्या ठिकाणी त्याला आणलं आणि तिकीट मिळवून दिलं, हरकत नाही. आता एकदा तिकीट माझी, मी मी कसं आहे माहिती आहे का, मी शिवसेना प्रमुख आणि बाळासाहेब ठाकरे कठोर शिवसेना आहे. ज्या वेळेस शिवसेना प्रमुखांनी काय आदेश दिला तो आदेश पाळायचं काम आम्ही करतो. आज उद्धव साहेबांचा तो आदेश आला तो आम्ही पाळतो, कारण पक्षाने जे निर्णय दिला तो आम्ही पाळतो, म्हणून आम्ही काम केलं. आता मला सांगा की आता माझा त्याचा काही संबंधच नाही. तो तो त्याचा पराभव झाल्यानंतर तो दिसला पण नाही, कुठे नव्हता पण कुठेच दिसला नाही आणि तो संबंधच नाही. परवा दिवशी आमच्या एका पश्चिमच्या बैठकीला तो त्या ठिकाणी दिसला फक्त, पण त्याच्या आधी सगळे काही मोठ्या मोठ्यांचे फोटो, जाहिराती जर पाहिले तर त्याचा एकट्याचा बाकीच्या इतरांचा फोटो होता. ते त्यांच्या विरोधात होते, ते आता पालकमंत्री झाले, त्यांच्या बरोबरचा फोटो पण आहे त्याचा. आणि मग अशा पद्धतीने जर पाहिलं तर फक्त येऊन शिवसेना खराब करण्याचं, शिवसेना डिस्टर्ब करण्याचं काम ह्या व्यक्तीने केलं कोणाच्या सांगण्यावरून. आणि म्हणून त्या ठिकाणी आता असं त्यांना वाटतं की आम्हाला कोणी विचारत नाही. कसं विचारत नाही? तू येतच नाही बाबा, तू जर आला असतं तर काय झालं असतं. आणि म्हणून मी त्याला काही इतकं ते त्याच्याबद्दल जास्त बोलून काही मी त्याला त्याचं महत्व वाढत नाही. म्हणून प्रत्यक्षात या ठिकाणी सांगेल की असे लोक त्या ठिकाणी येतात आणि संघटना खराब करून जातात, बिघडवतात.
एका नेत्याला कोटी रुपये उमेदवारी
आणि काय एक कोटी काय
रुपये उमेदवारी देण्यात आली असा आरोप.
कोणी
कंटिन्यू करा वरचं.
आम्ही दिले,
नाही नाही नाही.
त्या नेत्यांनी घेतले पैसे, उमेदवारी दिली का?
त्यांनी घेतले नाही. ते आता मी तो नेताच नाही आहे म्हणून मी काय बोलत नाही कसं होते. पण एक सांगेल की महाराष्ट्रामध्ये एक चांगली महानगरपालिका म्हणून एक नावारूपास आली होती. त्यामध्ये चांगले प्रोजेक्ट आम्ही आणले होते. ते प्रोजेक्ट त्या ठिकाणी डिस्टर्ब करण्याचं काम केलं. इंडस्ट्रियल एरिया वाढवण्याचं काम करत असताना तिथे इंडस्ट्रियल एरियामध्ये सुद्धा ब्लॅकमेलिंग केले. ज्यावेळेस आता इतकं पक्षाच्या विरोध पक्षाच्या विरोधात काय, उद्धव साहेबांच्या विरोधात सुद्धा तो बोललेला विधान याच्यामध्ये महापालिकेमध्ये, ते सगळं माझ्याकडे कटिंग आहे. उद्धव साहेबांच्या अगेन्स्ट पण बोलला, पक्षाच्या अगेन्स्टमध्ये बोलला, माझ्या अगेन्स्ट तर रोजच बोलायचा, सगळंच काय होतं तरी आम्ही सहन करायचो. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी वागून म्हणजे स्वतःला आणि भाजपशी सुद्धा त्यांनी अशीच काडीमोड केली होती. मग त्याला काढून टाकलं होतं, मग परत त्या नानांनी त्यांना घेतला, म्हणजे येतो जातो येतो जातो अशा पद्धतीने तो माणूस त्या ठिकाणी तो होता. आणि म्हणून अनेक पक्ष बदलले आणि अनेक पक्षाचं काम त्यांनी काही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पण होता. असे त्या ठिकाणी आमच्या म्हणजे आमच्या पक्षात घेतला आम्ही आणि आम्ही काम केलं. तुम्हाला सांगतो की मागच्या वेळेस त्याला बेचाळीस हजार मतं मिळाले होते आणि आता यावेळेस लाखाच्या वर गेले. ते फक्त शिवसैनिकांच्या मेहनतीने. काल रात्रीपासून मला इतक्या शिवसैनिकांचे फोन आले, अनेक महिला शिवसैनिकांच्या फोन आले, आम्ही इतकं काम केलं इतकं काम केलं म्हणे आणि हा माणूस असा बोलतो हे बरोबर नाही म्हणे, विजय प्राप्त झाला नाही म्हणून आता कोणावर पण कोलित करायचं, पण आम्ही तर काम केलं म्हणे. आता तुमच्या माहिती मी तर शेवटच्या दिवशी सुद्धा खूप सगळीकडे बजाजनगर इकडे तिकडे पूर्ण फिरत होतो, त्याचा फॉर्म भरायला मी गेलो होतो. त्याच्यानंतर अनेक आणि तुमच्या माहितीच तो त्याचा एक जवळचा कार्यकर्ता त्याला इथे बसवलं होतं मी दोन जणांना, म्हटलं मी सगळे फोन करतो. अडीच हजार फोन त्यावेळेस केले, अडीच हजार फोन त्याच्यासाठी केले. सगळ्या व्यापाऱ्यांना, यांना त्यांना, तिथल्या लोकांना, उद्योगपतींना, सगळ्यांना, काही सामाजिक कार्यकर्त्यांना किंवा याला मतदान करा, आपला त्या ठिकाणी बंडखोराला नाही निवडून आणायचं, आपल्याला याला निवडून आणायचं, हे सगळं केलं. हे असताना सुद्धा माझ्यावर आरोप, माझ्यावर आरोप करण्याचा काही काम नाही. बंदी कोण आहे ते तर कोण चिल्लर येतो त्याचं काय ऐकलं मला. परंतु प्रत्यक्षात मी या ठिकाणी सांगेल की असे लोक त्या ठिकाणी संघटनेमध्ये आले आणि गेले. आता उदाहरणार्थ मी सांगतो की आमच्या इथे संभाजीनगरमध्ये तीन जण भाजपचे आले, चार जण आले होते, पण तीन जण आले होते. तर एक ते वैजापूरचे ते आले, ते गेले. तो बनकर बनकर आला गेला, तर बनकर तर प्लॅनिंगच केली त्यांनी. बनकरनी त्या ठिकाणी अब्दुल सत्तार म्हणून ऍडजस्टमेंट झाली असे लोकच तिथले म्हणतात. कारण मी स्वतः त्या ठिकाणी प्रचाराला गेलो होतो, तर प्रचारात तो दिसलाच नाही मला. मी जाऊन मी स्वतः भाषण केले. मला ज्या ज्या ठिकाणी भाषण करायचे होते त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी काहीच चान्स दिला नाही. म्हणजे याचा अर्थ असा झाला की मी माझ्यासारखा मोठा नेता, जे वीस वर्ष त्यांनी खासदार, दहा वर्ष मी आमदार, या जिल्ह्याचा पालकमंत्री, अनुभव देशातला महाराष्ट्राचा असताना सुद्धा, आणि तिथे मी सिल्लोडला कधी पण जायचो तर सिल्लोडला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अब्दुल सत्तारच्या अगेन्स्टमध्ये हिरवा साप म्हणून मी बोलायचो माझी, आणि तिथे मुस्लिम समाजचे लोक पण यायचे, ऐकायचे. मी त्यांना म्हणायचो मैं खुद गलत गलत नहीं बोला, पर साहब आप ही बोल सकते हैं, हम तो बोल ही नहीं सकते, तो हमको मारेंगे वो. अशा पद्धतीने त्या ठिकाणी. म्हणून मला सांगायचा मुद्दा काय की आम्ही इतकं काम केल्यानंतर सुद्धा तर असा आरोप होतो. मी एकनिष्ठ माणूस आहे बाळासाहेब, कडवट शिवसैनिक आहे.
उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, पण मी या ठिकाणी माझ्याकडनं कधी गद्दारी होत नाही किंवा कोणाशी हे होत नाही. पण आता या ठिकाणी म्हणतात की नाही, माझं यांचं पटत नाही. आणि सांगायचं यांची तर स्तुती केली, आमच्या एका नेत्याची स्तुती केली, म्हणजे याचा अर्थ काय समजत नाही. म्हणजे मी काही कारणास्तव कारण असतो, काय कारण होते सांगा ना ते. आणि बद्दल माझी नाराजी, काय नाराजी सांग ना, येऊन सांगायचं मला, भेटायचं ना. निवडणुकीत हरल्यानंतर तो दिसलाच नाही, गायब झाला, कुठे फॉरेनला गेला, कुठे इकडे गेला, मी विचारायचो कुठे गेला तो, त्यांना बोलवा, माहित नाही कुठे गेला. आणि असं असताना त्या ठिकाणी नाराजीचा म्हणजे मला भेटला पण नाही तर नाराजी व्यक्त कुठून करणार? म्हणून अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांनी पण प्रत्येक वेळेस शिवसेनेला प्रचंड त्रास दिला. महिला महापौर जाऊन होते त्यांना त्रास दिला, पुरुष महापौर जाऊन होते त्यांना पण त्रास दिला. आणि अगेन्स्टमध्ये बोलायचा, खूप अगेन्स्टमध्ये बोलायचा. उद्धव साहेबांच्या बाबतीत सुद्धा त्यांनी खूप काही गरळ ओकलं होतं. आणि म्हणून हे जर असं जर असेल तर आम्ही कसं सहन करायचं? तरी पण आम्ही तिकीट दिलं, तिकीट दिलं आणि ती त्यामध्ये आम्हाला त्या ठिकाणी तो पराभव करायचा होता कोणाचा तरी, आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही म्हटलं त्याला हरकत नाही आणि हे केलं. परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी त्यांनी जे काही बोलला किंवा हे केलं ते चुकीचं बोलला, हे मी या ठिकाणी फक्त सांगतो, बाकी काय नाही.
म्हणजे अंबादास दानवेंचं कौतुक केलं होतं.
अंबादास दानवेंचं कौतुक केलं कारण अंबादास दानवेंनी त्याला तिकीट मिळवून दिलं होतं, मी नव्हतं मिळवून दिलं. कारण मला हे मला माहित होतं ना, पक्षातला माणूस इतके चार पाच दहा लोक होते, त्याच्यातला माणूस दिला सोडून बाहेरून आणायचा म्हणजे काय प्रकार पक्षात कोण नव्हतं का? ही माझी भूमिका होती.
तर मग एकीकडे अंबादास दानवेंचे कौतुक आणि तुमच्यावर आरोप करायचा,
मग आता समजून घ्या काय तर तुम्हीच सांगा, मी नाही काय बोलत, तुम्ही समजून घ्या.
काय सांगा
मी तर आठ जून एकोणीसशे पंच्याऐंशी पासून नॉनस्टॉप या ठिकाणी आहे, कुठेच गेलो नाही, कुठे जाणार पण नाही.
समजत नाही.
हे ते असताना सुद्धा बाहेरून येतात लोक आणि त्या ठिकाणी काहीतरी बोलत बसतात, काहीतरी राजकारण गढूळ करतात, हे मला आवडत नाही.
कारण काय अंबादास दानवेंचे कौतुक तुमच्यावर?
नाही आता ते मुद्दाम म्हणतात, त्यांनी अंबादास दानवे त्यांना आणलं, तिकीट मिळवून दिलं, माहित नाही काय झालं. तू काय म्हणलं तू माहित असेल, बारीक काय म्हणलं तर
बारीक काय होतं?
बारीक हा
पैशाचा आरोप होतोय, पैसे पैसे घेऊन तिकीट दिलं.
कोणा कोणाबद्दल
राजूलाच पैसे दिले नाही तर त्यावेळेस तिकीट मिळालं.
नाही, बरोबर आहे, पण कोणी
आज तुम्ही समजा.
साहेब, त्यांनी एक असाही आरोप केला की तुम्ही आपल्या मुलासाठी तिकीट मागितलं आणि ते तिकीट मागितलं, तिकीट न दिल्यामुळे तुम्ही त्यांचं काम केलं.
नाही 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 ऐकून नाही ऐकून घ्या, ऐकून घ्या. त्यांचं काम केलं नाही, तुमच्याकडे चॅनलमध्ये आहे सगळं. तो असं म्हटलं तर त्याला मग माझ्या पद्धतीप्रमाणे दोन तोंडात मारली त्याच्या मी, जरा काम केलं नाही म्हटलं तर. त्याचे माणसं होते ना माझ्याबरोबर, अडीच हजार फोन मी केले त्यांच्या माणसासमोर, त्यांच्या माणसाबरोबर मी त्या ठिकाणी खूप ठिकाणी गाठीबिटी पण केल्या, अनेक ठिकाणी सभा केल्या, मी स्वतः सभा घेतल्या अनेक ठिकाणी. आणि जरा माझ्या मुलाचा काय प्रश्न होता, आम्ही म्हटलं होतं नाही आता मी मला लोकसभेत पाडल्यानंतर मी थोडं म्हणलं आपण जरा शांत राहू, नंतर बघू काहीतरी, म्हणून मी या ठिकाणी आम्ही तिकीट मागितलं नव्हतं, पण तिकीट एखाद्या मागेल म्हणून त्याला आणलं, तिकीट दिलं, असं झालं.